आज दिनांक अठरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी अर्जुनवाड, तालुका शिरोळ, जिल्हा कोल्हापूर, अर्जुनवाड गावच्या तंटामुक्त अध्यक्षपदी श्री संजय सिद्धू पाटील यांची बिनविरोध निवड. अर्जुनवाड गावच्या तंटामुक्त अध्यक्षपदी बिनविरोध म्हणून श्री संजय सिद्धू पाटील यांची निवड झाली असून तंटामुक्त अध्यक्षपदासाठी इच्छुक असलेले श्री जितेंद्र कल्लाप्पा चौगले, श्री अमोल वसंत चौगले यांनी श्री संजय पाटील यांचा तंटामुक्त अध्यक्षपदास पाठिंबा दिल्याने ही निवड बिनविरोध झाली आहे. अध्यक्ष निवडस्थानी संतोष पाटील हे होते. तसेच ग्रामसेवक बिडकर साहेब, नंदाताई खोत, विद्यमान सरपंच विकास पाटील, नंदकुमार पाटील, माननीय सरपंच शोभा कोळी, सौ शोभा डोंगरे, सौ भारती परीट, यशवंत कदम, प्रदीप चौगले सावकर, प्रमोद पाटील, गजानन करे, माजी तंटामुक्त अध्यक्ष विशाल आकिवाटे, नितीन पाटील, सचिन कांबळे, पोलीस पाटील संपत कोळी, विजय ढवळे, सुरेश पाटील, संदीप महाडिक, दिग्विजय ढवळे, विशाल सूर्यवंशी, प्रकाश पाटील, बाळासाहेब पाटील व अनुप पाटील आदी मान्यवर उपस्थित होते. तसेच गावातील सर्व तरुण मंडळाचे कार्यकर्ते तसेच अर्जुनवाड ग्रामस्थ हजर होते.
अर्जासोबत आधार कार्ड आणि पोलीस स्टेशनचं क्लिअरन्स सर्टिफिकेट आहे. अर्ज वैध ठरवण्यात आलेला आहे आणि एकच अर्ज असल्यामुळे तंटामुक्त महात्मा गांधी तंटामुक्त समिती गाव समिती अध्यक्ष म्हणून संजय सिद्धू पाटील यांची बिनविरोध निवड घोषित करण्यात येत आहे.
या बातमीचा आढावा घेतला आहे आमचे Hirkani Newsचे प्रतिनिधी राहुल गायकवाड यांनी.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Hirkani News चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.